लक्ष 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 लक्ष.
पूरग्रस्तांना मदतीचा हात इंडिया सेक्युरिटी प्रेस आणि मजदूर संघाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांना थेट 25 लाखाचे चेक अदा करणार आहे. त्याच्यासाठी आज आपण माहिती आज स्वतः इंडिया सेक्युरिटी प्रेसचे नेते जगदीश गोडसे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नेमकं ही संकल्पना?
आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये यावर्षी खूप पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेचे खूप त्या ठिकाणी हाल होत आहेत आणि त्या ठिकाणी शासनाने आवाहन केलं होतं की आपण प्रत्येकी त्या ठिकाणी मदत करावी. त्या अनुषंगाने आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेतनातून 1000 रुपये त्या ठिकाणी दिले. आज जवळपास 25,12,500 रुपयाचा धनादेश आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे त्या ठिकाणी दिलेला आहे. यापूर्वी पण राज्यावर अशी ज्यावेळेस परिस्थिती आलेली होती त्यावेळेस सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भरीव अशी मदत केलेली आहे. आवर्जून मुख्यमंत्री साहेबांनी त्याची आठवण त्या ठिकाणी काढली आणि सर्व कामगारांचे त्यांनी आभार व्यक्त केले. त्याचबरोबर त्या ठिकाणी आमच्या प्रेसशी निगडीत काही प्रश्न त्या ठिकाणी होते, ते त्यांनी समजून घेतले. आम्ही सगळ्यांच्या वतीनं त्यांना प्रेस बघण्याचं आमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे.
साधारण पहिले मदत केली होती आणि हा ओला दुष्काळ जो आहे त्याच्यामुळे मोठं सावट आलं होतं. अजून काय याच्यामध्ये आपण नियोजन करणार आहात पुढे शेतकरी वर्गाची दिवाळी सुख शांती समृद्धीने व्हावी?
आमच्या प्रेसमध्ये अनेक अशा काही मंडळ आहेत, ते नेहमी त्या ठिकाणी अशा वेळेस दरवर्षी कुठं ना कुठं जाऊन दिवाळीच्या भेटी देत असतात. आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे की यावेळेस तुम्ही जिथं पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली अशा ठिकाणी जाऊन जर त्या गोरगरीब लोकांची सेवा केली तर त्यांची दिवाळी सुद्धा त्या ठिकाणी आनंदित होईल.
म्हणजे धन्यवाद आपल्या ह्या चांगल्या उपक्रमासाठी. आमच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.